नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत मुंबई नाशिक महामार्गावरती आसनगाव रेल्वे ब्रिजजवळ. आसनगाव रेल्वे ब्रिजजवळ गेली काही दिवसांपासून वाहतूक कोंडी होते. आज देखील आत्ता दुपारच्या सुमारास मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आपल्याला पाहायला मिळते. मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या लेनवर ही वाहतूक कोंडी झालेली आहे. रेल्वे ब्रिजचं काम चालू आहे, यामुळे आसनगाव रेल्वे ब्रिजवरून ही मुंबई नाशिक महामार्गावरील वाहतूक एकाच लेनवरून वळवण्यात आल्याने ही वाहतूक कोंडी गेली अनेक दिवसांपासून होत असल्याचं आता आपल्याला दिसून येत आहे. रेल्वे ब्रिजवर मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या लेनवर खड्डे देखील पडल्याने वाहतूक धीम्या गतीने होत असल्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होताना आपल्याला दिसून येत आहे. आता जर पाहिलं आपण तर सध्या नाशिकच्या दिशेने जाणाऱ्या लेनवरून गाड्या जाताना दिसत आहेत, मात्र मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या लेनवरती या गाड्या थांबलेल्या पाहायला मिळत आहेत. पोलिसांकडनं नियोजन चालू आहे वाहतूक कोंडीचं आणि यामध्ये ते काही अंतराने नाशिकच्या दिशेने जा गाड्या सोडतात तर काही अंतराने मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या गाड्या सोडून ही वाहतूक नियंत्रित करतायत. मात्र आज सकाळपासूनच वाहन चालक पुरते हैराण होऊन गेलेले आहेत. ही समस्या जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत ही वाहतूक कोंडी होत असल्याचं वारंवार या चालकां वाहन चालकांकडून बोलण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर ह्या वाहतूक कोंडीमध्ये काही वाहनं ही चुकीच्या दिशेने म्हणजेच मुंबईला जाण्यासाठी नाशिकच्या दिशेने जाताना देखील दिसून येत आहेत. तर पोलीस याचं नियंत्रण करतायत आणि ह्या गाड्या फिरवून लावतात जेणेकरून अपघात होऊ नये ही देखील खबरदारी पोलिसांकडून घेतली जात आहे. वाहतूक नियंत्रणासाठी शहापूर पोलिसांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत, ते देखील या ठिकाणी सकाळपासून ही वाहतूक कोंडी सोडवत आहेत. बरेच वाहन चालक हे चुकीच्या दिशेने आता इथून जाताना दिसून येत आहेत. खरं तर रेल्वे ब्रिजवर ही वाहतूक कोंडी आणि या संदर्भात लवकरात लवकर ह्या रेल्वे ब्रिजचं काम व्हावं अशी मागणी देखील करण्यात येत आहे. जर पाहिलं तर पोलिसांची कामगिरी ही चोख सुरू आहे. आत्ताच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी एक आमदाराचा लोगो लावलेली गाडी, इनोव्हा गाडी ही मु नाशिकच्या लेनवरून मुंबईच्या दिशेने जात असताना पोलिसांनी रोखली आणि ती गाडी देखील परत लावलेली आहे, कारण जेणेकरून अपघात होऊ नये. अपघात टाळण्यासाठी आपण जर पाहिलं तर बऱ्याचशा दुचाकी या देखील चुकीच्या दिशेने जाताना दिसून येत आहेत, तर त्यांना पोलीस इथे रोखत आहेत. अपघात कोणत्याही क्षणी होऊ शकतो. या महामार्गावरती वाहनांचा वेग प्रचंड मोठा असल्याने कोणतीही दुर्घटना होऊ नये यासाठी शहापूर पोलीस मात्र सज्ज झालेले दिसत आहेत आणि बरेचसे लोक चुकीच्या पद्धतीने गाड्या चालवत असल्याचं देखील आपल्याला दिसून येत आहे. खरं तर त्यांना जाण्याची घाई झाल्याचे आपल्याला दिसून येते आणि यांनी कोणतीही दुर्घटना देखील होऊ शकते. एकीकडे पाऊस सुरू आहे तर एकीकडे रेल्वे ब्रिजचं काम चालू आहे आणि यामुळेच ही वाहतूक कोंडी झाली आणि ह्या वाहतूक कोंडीमध्ये वाहन चालक हैराण झाले असले तरी मात्र वाहन चालकांनी चुकीचा जर निर्णय घेतला तर मोठा अपघात देखील होऊ शकतो, असं चित्र सध्या आपल्याला दिसून येत आहे.